आम्ही काही अंतर्गत गोष्टी बोलू इच्छित नाही आहे. अध्यक्ष मला सहकार्य करत नाही आहेत. अध्यक्षांना आपण भेटा की तुम्ही समितीला सहकार्य करा, लवकरात लवकर प्रश्न सुटतील. इथपर्यंत की मला कोर्टात सुद्धा जावं लागत आहे. भंतेला मराठी वाचता येत नाही, भंतेला इंग्लिश वाचता येत नाही. मी एकही चेक साईन केलेला नाही आहे सेक्रेटरी पासून, एकही चेक साईन केलेला नाही आहे. भंतेच साईन करतात आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला दाखवतो तर ते दाखवत नाही. परंतु हा विषय सध्या पत्रकारांना मी सांगतो की घेऊ नका, अ दर्जा मिळेल, फंड येईल, आम्ही त्याच्या मागे लागलो आहे.
आजच्या या एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमासंबंधित रूपरेषा या समितीचे सन्मान्य सचिव डॉक्टर Rajendra Gavai हे पत्रकार परिषदेला संबोधित करतील.
एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन हा यशस्वी व्हावा, शांततेने व्हावा, कोणती अनुचित प्रकार घडू नये यासाठी समितीच्या सर्व सदस्यांनी काळजी घेतलेली आहे, सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काळजी घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल, चांगला होईल. आता या कार्यक्रमाची तीस तारखेपासून कशा प्रकारची व्यूहरचना राहील मी सांगतो. मंगळवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजल्यापासून ते गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पर्यंत काय होणार आहे? दीक्षाभूमीवर भदंत आर्य नागार्जुन सुरे ससाई यांच्यातर्फे बौद्ध धम्माची दीक्षा देण्याचा कार्यक्रम. या प्रसंगी भंते धम्म सारथी, भंते नागवंश, भंते नागसेन, भंते प्रज्ञाबोधी, भंते धम्म विजय, भंते महानाग, भंते धम्म प्रकाश व भिक्खू संघ उपस्थित राहतील. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पवित्र दीक्षाभूमीवर पंचशील झेंड्याचं ध्वजवरण भंते आर्य नागार्जुन सुरे ससाई अध्यक्ष स्मारक समिती व स्मारक समितीच्या सदस्यांच्या उपस्थितीत. त्याच्यानंतर समता सैनिक दल हे सुद्धा मान मानवंदना त्या दिवशी देतील. दिवसभर दीक्षा देण्याचा कार्यक्रम सुरू राहील. सायंकाळी सहा वाजता धम्म परिषद, अध्यक्ष पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरे ससाई अध्यक्ष स्मारक समिती. धम्म परिषदेत जपान, थायलंड, मलेशिया आणि देश विदेशातील तसेच भारतातील बौद्ध भिक्खू प्रामुख्याने उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. स्थळ मुख्य सभा मंच. सायंकाळी नऊ नऊ वाजता सांस्कृतिक कार्य कार्यक्रम, स्थळ धम्मदीक्षा शामियाना. त्याच्यानंतर मुख्य दिवस धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा दिवस सकाळी नऊ वाजता पवित्र दीक्षाभूमीवर पूज्य भंते आर्य नागार्जुन ससे सुराई सुरे ससाई हे बावीस प्रतिज्ञा व सामूहिक बुद्ध बुद्धवंदना देतील. समता सैनिक दलातर्फे मानवंदना. दिवसभर दीक्षा देण्याचा कार्यक्रम. सायंकाळी सहा वाजता म्हणजे मुख्य कार्यक्रम, अध्यक्ष साहेब भंते नागार्जुन सुरे ससाई राहतील. प्रमुख पाहुणे म्हणून भंते चंदिमा, भंते विनाचार्य, डॉक्टर राजू शेखर उंडरू हे राहतील, मार्गदर्शन करतील. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर रात्री नऊ वाजता सारे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून
काही लोक विनाकारण खोट्या गोष्टी पसरवतात आणि एक आपली शॉर्ट पब्लिसिटी त्यांना रील करता यावं, काही करता यावं म्हणून, हा म्हणून ते काही ना काहीतरी रील विरुद्ध पाठवत आहे. याच्यावरती आम्ही तुम्ही बिलकुल कोणतीही म्हणजे शंका बाळगू नका. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीक्षाभूमीचा कार्यक्रम यशस्वी होईल आणि प्रत्येक वेळेस असं चालतं. दीक्षाभूमी आलं म्हणजे की दीक्षाभूमीच्या सात आठ दिवसापूर्वी अशा प्रकारचे दहा टक्के जे लोक आहेत जे मुद्दामून ज्यांना काहीतरी शॉर्ट पब्लिसिटी पाहिजे किंवा मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा आहे, काही आहेत संघटना की त्यांच्या नेत्यांना पण त्यांच्या नेत्यांना त्यांच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की यांना त्रास द्या, यांचं काम चांगलं असेल तरी त्रास द्या, यांचं काम कितीही सुंदर असलं तरी त्रास द्या. तर त्यामुळे काही नेत्यांच्या आदेशामुळे त्यांना करावं लागतं की अध्यक्ष का उपस्थित नाही आहे. काय काय अध्यक्षांच्या अध्यक्षांना आम्ही विनंती केलेली आहे, मीटिंगला आले ते, हा सगळे जे काही निर्णय आहे अध्यक्षांनीच घेतलेले आहेत आणि आम्हालाही निर्णय ते मान्यच आहे, चांगलेच निर्णय घेतले असं काही नाही आहे. परंतु एक त्याच्यामुळे अध्यक्ष का आले नाही हे आपण अध्यक्षांना विचारायला. हा बोल, आम्ही काही अंतर्गत गोष्टी बोलू इच्छित नाही आहे. अध्यक्ष मला सहकार्य करत नाही आहे. अध्यक्षांना आपण भेटा की तुम्ही समितीला सहकार्य करा, लवकरात लवकर प्रश्न सुटतील. इथपर्यंत की मला कोर्टात सुद्धा जावं लागत आहे. भंतेला मराठी वाचता येत नाही, भंतेला इंग्लिश वाचता येत नाही. मी एकही चेक साईन केलेला नाही आहे सेक्रेटरी पासून, एकही चेक साईन केलेला नाही आहे. भंतेच साईन करतात आणि आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला दाखवतो तर ते दाखवत नाही. परंतु हा विषय सध्या पत्रकारांना आम्ही सांगतो की घेऊ नका, अ दर्जा मिळेल, फंड येईल, आम्ही त्याच्या मागे लागलो आहे.